लातूर शहरात एकास नग्न करून भर रस्त्यात अमानुषपणे मारहाण, पोलिसांनी काढली आरोपीची धिंड. लातूर शहरात एकास नग्न करून अमानुषपणे बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. लातूरच्या रस्त्यावर एका तरुणाला 5 ते 7 जणांकडून बेदम मारहाण करण्यात आली. राजश्री बार आणि क्लबमध्ये काही तरुणांमध्ये वाद झाला. या वादानंतर तरुणाच्या डोक्यात दगड घालून तसेच तरुणांचे कपडे काढून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात तरुणाची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेतील सर्व आरोपींना पोलिसांनी काही तासाच्या आत अटक करून आरोपीची लातूर शहरातून धिंड काढली. बीड पाठोपाठ आता लातूरमध्येही भर दिवसा मुख्य रस्त्यावर तरुणाला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. लातूर शहरातील अंबाजोगाई रोड परिसरात असलेल्या एका बारच्या पुढे हा थरार सुरू होता. या प्रकरणी लातूरच्या शिवाजीनगर पोलिसांनी जखमी तरुणाला लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केले आहे. तरुणाची प्रकृती सध्या चिंताजनक आहे.
भारत माता होती है. त्यांचं लाईव्ह चालू आहे. कशावर? हा, बीड. हां हां बीडबद्दल लाईव्ह चालू आहे त्यांचं. दोघं जण तिथे बसले, तुम्हाला मी हा.